जय भारत, जय महाराष्ट्र. मी देशाचा सेवक, महाराष्ट्राचा मावळा स्वप्नील विठ्ठल सावके परत एक स्टेटमेंट करण्यासाठी आलो आहे. आज एकोणवीस जुलै दोन हजार पंचवीस. तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की आपण कोणताही दिवस एकसारखा जगत नाही, तर प्रत्येक दिवस वेगवेगळा जगतो, प्रत्येक दिवस वेगवेगळा अनुभव घेतो. तर आज वयाच्या एकोणतीसपर्यंत आपण जे काही बाह्य पद्धतीनं कार्य केले आणि अंतर पद्धतीनं चिंतन केलं, तर बाह्य पद्धतीनं करत असता कार्य करत असताना हे जे काही तीनही लोकं आहेत, म्हणजे जय हनुमान ज्ञान गुणसागर जय कपीस तिहू लोक उजागर, म्हणजे जे काही तिन्ही लोक आहेत, तर जे काही आमचे लोक आहेत, <laughs> माणूस हा सोबा म्हणजे समाज, तर या माणसासाठी मी बाह्य पद्धतीनं खूप काही कार्य केलं आहे. जसं की वयाच्या बावीसला मेडिकल टाकलं, त्याच्यानंतर आपण सी एस सी सेंटर चालवलं, त्याच्यानंतर स्टेट बँक चालवली, दूध डेअरी चालवली, त्याच्यानंतर आपण वयाच्या पंचवीसला सरपंच झालो होतो, सदस्य झालो होतो, उपसरपंच झालो होतो. आता सध्या चालू काळामध्ये मातृभूमी चॅरिटेबल ट्रस्ट पिंपळगाव याचा आपण अध्यक्ष पण आहे. पण आपण बाह्य पद्धतीनं कुठलंही म्हणजे बाह्य पद्धतीनं गेल्या तीन वर्षापासून आपण सगळं काही कार्य आपण बंद ठेवले, कारण की अजून आपलं शंभर टक्के आत्मचिंतन किंवा शंभर टक्के आपल्याला आत्मिक प्रकाश मिळालेला नाही. जे काही अभ्यास झाले ते काही दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के असं समजा, किंवा एक टक्काही समजा, नव्याण्णव टक्के आपला अभ्यास राहिलेला आहे आपल्या धर्मांबद्दल. तर गेल्या दीड वर्षापासून मी पायामध्ये चप्पल घालत नाही आणि डोक्यावर काहीही बांधत नाही. मग तो महिना कुठलाही असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, मी निसर्गाप्रमाणे जगतोय आणि निसर्गाप्रमाणेच राहतो. तर हा जो एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसला तप चालू करणार आहे, हा तप बाह्य अंगाचा असणार आहे, जे की बाह्य पद्धतीनं जे काय आपलं शरीर बनन घडन जे काय होईल, तर याचा तप एकोणीस तारखेला चालू झाला आणि हा किती दिवस चालू राहणार याचं मला माहिती नाही. पण जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत आपण रोज काहीतरी नवीन शिकाल, रोज काहीतरी नवीन प्रश्न मिळतील आपल्याला आणि रोज वेगवेगळे प्रश्न उत्तरं मिळतील, वेगवेगळे मनं मिळतील, तिन्ही लोकातले लोक येऊन आपल्याला प्रश्न उत्तरं करतील, जे काही चर्चा होईल तर त्यामध्ये आपल्याला अजून अनुभव येईल चांगल्या पद्धतीचा, जेणेकरून जे काय आपल्याला गेल्या दोन तीन वर्षात अनुभव आला होता.
आता सध्या तर आपल्याला बंधनात कोणी बांधू शकत नाही. त्याच्यानंतर मन मोह मायेत पण आपल्याला कोणी धरू शकत नाही सध्या, हे पण आपल्या पलीकडे गेलेलं आहे. तर चला आता सोशल मीडियाच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येकानं आपल्या आपल्या अंतर्जीवनामध्ये स्वतःचा एक आत्मचिंतन आणि एक तप चालू असायला पाहिजे, जे की बाह्य पद्धतीनं अंतर पद्धतीनं जे काही प्रश्न उत्तरे भे मिळतात आपल्याला किंवा जे काय आपला आत्मा असतं, तर ते आत्मजागृतीसाठी किंवा आत्मप्रकाशासाठी, मन जागृतीसाठी, शरीर जागृतीसाठी प्रत्येकाला काहीतरी करावं लागतं. तर आजपासून आपला तप चालू होणार आहे. तर किती दिवस चालन माहिती नाही. आणि या तपाला म्हणजे हा तप जेव्हा सुटेल त्यावेळेस आत्मा कोणती राहील, बंधन कोणतं राहील, शरीर कोणतं राहील आणि मन कोणतं राहील, हे मी तुम्हाला सांगणार आहे. जसं की मागच्या वेळेस आपले गुंजचे गुंजचे आर्यम वाईन बारवाले जे आमचे बालमित्र आहेत मयूर जयस्वाल यांनी आपण जे चप्पल सोडली होती तर त्या चपलीचा तप त्यांनी आपला म्हणजे आपल्याला आपला मन त्यांनी समजू मनाची समजूत काढली, आपल्या शरीराची समजूत काढली, आपल्या आत्म्याची समजूत काढली आणि आपल्याला त्यांनी चप्पल घालण्यासाठी त्यांनी म्हणजे तिथपर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी कन्व्हर्ट करू शकले आणि मला समजून सांगू शकले. तर या तपाला आपल्याला कोण समजू सांगू शकतं हे आपण येत्या काळात बघू. तर रामराम घ्या एका माणसाचा आणि माझे दोन शब्द किंवा मला जे काही माझं मनोगत सांगायचं होतं ते माझं मनोगत झालं आहे, तर मी इथंच थांबतो. मी महाराष्ट्राचा मावळा, देशाचा सेवक स्वप्नील विठ्ठलराव सावके पाटील. राम राम.